जिसका कोई नहीं होता उसकी तो आस्था रोटी बँक होती है यारो. असंच काहीसं घडलं नवीन विडी घरकुल येथील कलावती रामय्या कोंडा या आजींच्या बाबतीत.
कुंभारी येथील नवीन विडी घरकुल इथं राहणाऱ्या निराधार आजी यांना वृद्धाश्रमामध्ये दाखल करण्यात आलं. आजीचं नाव कलावती रामय्या कोंडा. त्यांचे पती मयत झालेले असून मूलबाळ नातेवाईक कुणीही नाही. त्यातून आजीची परिस्थिती खूप बिकट. आजीला एक वेळच्या जेवणासाठीही मोठा संघर्ष करावा लागत होता. तेथील काही सुजाण नागरिकांनी आस्था रोटी बँकेचे विजय छंचुरे, निलिमा हिरेमठ आणि छाया गंगणे यांना ही माहिती दिली. माहिती मिळताच आस्था रोटी बँकेच्या सदस्यांनी या आजीला घेऊन वात्सल्य निराधार आश्रमामध्ये दाखल केलं आणि त्यांची तहहयात जबाबदारी स्वीकारली. आश्रमाच्या व्यवस्थापकांनी सर्व कार्यवाही करून लगेचच आश्रय दिला. आस्था रोटी बँक नेहमीच अशा निराधार लोकांना आणि गोरगरीब गरजू लोकांना मदत करत असते. आस्था रोटी बँक दररोज मोफत अन्नदान करते. आपणही एका भुकेलेल्या जीवाला अन्नदान करू शकता. अन्नदान करायची इच्छा झाल्यास आस्था रोटी बँकेशी संपर्क साधावा असं आवाहन विजय छंचुरे यांनी केलं.